राज्यात सध्या ऑपरेशन टायगरची जोरदार चर्चा सुरू झाली. याचाच एक भाग म्हणून ठाकरे सेनेच्या काही खासदार आणि पदाधिकाऱ्यांना शिंदे गटात प्रवेश दिला जाणार असल्याचं बोललं जातंय. यामध्ये ठाकरे सेनेचे धाराशिवचे खासदार omraje nimbalkar यांचंही नाव आघाडीवर दिसतं. लोकांच्या संकटात धावून जाणारे ओमराजे उद्धव ठाकरेंचे निष्ठावान खासदार म्हणून ओळखले जातात. त्यामुळे ओमराजे सेनेला जय महाराष्ट्र करणार की या निव्वळ अफवा आहेत याबाबत लोकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झाले. खरोखरच ओमराजे ठाकरेंची साथ सोडून एकनाथ शिंदेंना साथ देतील का, की कठीण काळातही ठाकरे घराण्यालाच साथ देणं पसंत करतील, यासह अन्य मुद्द्यांचा घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी संतोष राजेमाडिक बोल बिंदासच्या आजच्या भागात तुमचं स्वागत करतो. अडीच ते तीन वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्या पुढाकारानं शिवसेनेत मोठी फूट पडली. चाळीस आमदारांसह तेरा खासदारही फुटले. मात्र मोजक्याच खासदारांनी ठाकरेंमागं वज्रमूठ तयार केली. त्यात ओमराजेंचं नाव आघाडीवर होतं. ओमराजेंचे वडील पवनराजे निंबाळकर यांचा पद्मसिंह पाटील घराण्याशी असलेल्या वादातून खून झाला. त्यानंतर अपघातानंच ओमराजे राजकारणात आले. दोन हजार नऊ मध्ये धाराशिव विधानसभा मतदारसंघातून शिवसेनेनं त्यांना तिकीट दिलं. या निवडणुकीत ओमराजेंनी पद्मसिंह पाटील यांचे पुत्र राणा जगजितसिंह यांना धूळ चारली. त्यानंतर दोन हजार चौदामध्ये हे दोघे पुन्हा आमनेसामने आले. त्यात राणांनी ओमराजेंचा पराभव केला. तथापि दोन हजार एकोणीसमध्ये लोकसभा निवडणुकीत ओमराजेंनी बाजी मारली. दरम्यान सेनेतील फुटीनंतर ओमराजे उद्धव ठाकरे यांच्या मागे भक्कमपणे उभे राहिले. दोन हजार चोवीसची निवडणूक ही त्यांनी ठाकरे यांच्या सेनेमार्फत मशाल या चिन्हावर लढवली. या निवडणुकीत त्यांनी अर्चना राणा जगजितसिंह पाटील यांचा तब्बल तीन लाखाहून अधिक मतांनी पराभव केला. धाराशिवमध्ये ओमराजेंची वेगळी इमेज आहे. काम करणारा खासदार म्हणून ते खेड्यापाड्यात लोकप्रिय असल्याचं पाहायला मिळतं. मात्र ठाकरेंचा हा विश्वासू शिलेदार शिंदे गटाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आता सर्वत्र पसरल्यात. याला कारणीभूत ठरले धाराशिवमधली जिल्हा नियोजन समितीची बैठक. राज्याचे परिवहन मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांच्या अध्यक्षतेखाली नुकतीच ही बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रवादीचे आमदार विक्रम काळे यांनी पालकमंत्र्यांचं स्वागत केलं. यावेळी सरनाईक यांनी ठाकरे सेनेचे आमदार कैलास पाटील यांना खुणावत omraje nimbalkar हे महायुतीचेच असल्याचं वक्तव्य केलं. त्याला ओमराजे यांनीही हसून प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. सध्या या सर्व घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. त्यातच सरनाईक यांनी धाराशिवमध्ये राजकीय भूकंप होणार असल्याचे संकेत दिलेत.
इतकं सगळं महाभारत घडत असताना ओमराजेंनी मात्र यावर काही बोलण्यास नकार दिलाय. त्यामुळे संशयाचं वातावरण अधिकच गडद होऊ लागलंय. शिंदे गटानं सध्या ऑपरेशन टायगर नावानं फोडाफोडीची मोहीम हाती घेतली. या मोहिमेअंतर्गत निष्ठावान सैनिकांना प्रथम लक्ष्य करण्यात येत असल्याचं दिसतंय. ओमराजे यांनी आजवर uddhav thackeray यांना भक्कम साथ दिली. कठीण प्रसंगामध्ये ठाकरे आपल्या मागं खंबीरपणे उभे राहिले. आपण ठाकरे घराण्याशी निष्ठावान असल्याचंही त्यांनी वेळोवेळी स्पष्ट केलंय. मात्र विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातलं वातावरण बदलताना दिसतं. केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडं भाजप प्रणित सरकार असल्यानं विरोधकांना जिथं तिथं तोंड दाबून बुक्क्यांचा मार खावा लागतोय. अशा काळात उगाचच खडतर वाट धरण्यापेक्षा सत्तेत सहभागी होऊन आपला मार्ग सुकर करणं शहाणपणाचं आहे असं बऱ्याच लोकप्रतिनिधींना वाटू लागले. हे बघता पुढच्या काळात सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये फूट पडू शकते असं मानलं जातं. यात ओमराजेही गळाला लागू शकतात असंही बोललं जाते. मात्र त्यासाठी एकतर सहा खासदारांना स्वतंत्र गट करून बाहेर पडावं लागेल किंवा राजीनामा देऊन पुन्हा निवडणुकीला सामोरे जावं लागेल. ओमराजेंसारखा लोकांमध्ये क्रेज असलेला खासदार ही जोखीम पत्करणार का याविषयी साशंकता व्यक्त होताना दिसते. असं असलं तरी सध्याच्या राजकारणात काहीही अशक्य नसल्याचं बघायला मिळतं. त्यामुळे नक्की काय होणार हे पाहण्यासाठी काही काळ वाट बघावीच लागेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र.